जनतेच्या हक्काचा आवाज, सत्ता व्यवस्थेचे प्रश्न थेट तुमच्यापर्यंत. बोल बिनधास्त, चर्चा तर होणारच. इचलकरंजी महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीस.
आपण ज्या प्रभागात आहात, उभारलेला आहात शिवशाहू आघाडीच्या माध्यमातून, आपला परिचय आपण द्यावा.
नमस्कार, मी सतीश मारुती लाटणे, शिवशाहू आघाडीच्या प्रभाग पाचमधून अ गटातून मी निवडणूक लढवत आहे.
आपण शिवशाहू आघाडीच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरे जात आहात. या प्रभागातील विकासाचे व्हिजन आपल्याकडे कोणकोणते आहे?
या प्रभागातील विकासाचे विजन म्हणजे या भागात दहा दहा वर्ष झालं नगरसेवक आहेत. या भागातली दहा वर्ष झालं ड्रेनेज पाईपलाईन पडून आहे, परंतु ती अजून काम चालू झालं नाही, ती बंदच आहे. पहिला मी निवडून या जनतेच्या पाठीवर निवडून गेल्यानंतर ती पहिला ड्रेनेज पाईपलाईनचं काम पूर्ण गतीने चालू करणार.
इचलकरंजी शहराला सध्या फडसावणारा पाणी प्रश्न, अनेक खासदार, आमदार, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी येऊन घोषणा केली, पण पाणी प्रश्न अजूनही संपत नाही. याविषयी तुमचं काय मत आहे?
पाणी प्रश्न हा लोकांच्या समस्येचा कारण आहे. दुष्काळ पा पडला की पाणी टंचाई असायची, परंतु आज आपली धरणं नव्वद टक्के भरलेले आहेत, तरीसुद्धा पाणी प्रश्न हा इचलकरंजीला आहे. शेजारच्या गावात कोरोचीला दोन दिवसाआड पाणी सुटते आणि आपल्या इचलकरंजीत का सुटत नाही, हा मोठा प्रश्न आहे.
तुमच्या शहरात, शहराबरोबर तुमच्या प्रभागामध्ये माजी नगरसेवकांनी कोणकोणती विकास कामे केली आणि कोणकोणती विकास कामे केली नाहीत याची थोडी माहिती द्या.
आता मी मगाशी बोलल्याप्रमाणे मेन म्हणजे वाढीव भागात जी ड्रेनेज पाईपलाईन पडलेली आहे दहा वर्ष झाल्या, ती का चालू केली नाही हेच मला समजत नाही.
तुमच्या प्रभागातले रस्ते, महापालिकेला एवढा रस्त्यासाठी निधी येऊन देखील प्रभागातले रस्ते झालेले नाहीत. रस्ता आहे की खड्डा आहे कळून येत नाही. याबद्दल तुमचं काय मत?
पंधरा वर्षात एकदा रस्ता या भागाचं की नाही हे म्हणजे गौड बोलच आहे. पंधरा वर्षात एकदा रस्ता, तो बी अर्धवट.
म्हणजे नागरिक सुविधा भागात तुमच्या नाहीत, त्याबद्दल तुम्ही आवाज उठवणार नगरसेवक झाल्यानंतर?
नाही आहे. नक्कीच मी महापालिकेत ह्या लोकांच्या रस्ते, गटारी, पददिवे यांच्याबद्दल मी आवाज उठवणार.
भागातील नागरिकांचा तुम्हाला पाठिंबा आहे का?
हा, नागरिकांचा मी आता भागात सर्वसामान्य मी उमेदवार आहे. सर्वसामान्यातनं मी ओबीसी उमेदवार म्हणून लढत आहे आणि ओबीसी ओबीसी समाजाचा प्लस मला इतर नाराज गटाचा उमेदवाराचा, नाराज गटाचा मला पाठिंबा मिळत आहे.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये जनतेच्या हक्काचा आवाज, सत्ता व्यवस्थेचे प्रश्न थेट तुमच्यापर्यंत. जाहिराती आणि बातमीसाठी आजच सत्तर सत्तावन्न सत्याऐंशी अठ्ठ्याण्णव शून्य दोनशी संपर्क साधावा.